नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सततच्या आजारपणाला कंटाळून जुळ्या मुलांची हत्या करण्यात आली आहे. थेऊर येथील प्रकरणामध्ये महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. अतिशय धक्कादायक ही घटना आहे. ही घटना जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच C M Marathi news चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. थेऊर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीत एका रहिवासी भागात हृदय पिळवटून टाकणारी घटना घडलेली आहे. माहेरी आलेल्या एका विवाहित महिलेने आपल्या जुळ्या बाळांना पाण्याच्या टाकीत टाकून आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. या घटनेत दोनही बाळांचा मृत्यू झाला असून महिलेला वाचवण्यात यश आले आहे. थेऊर तालुका हवेली येथील दत्तनगर परिसरात मंगळवारी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. प्रतिभा हेमंतकुमार मोहिते, वय छत्तीस, सध्या राहणार दत्तनगर थेऊर, तालुका हवेली, मूळ राहणार आष्टा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून प्रतिभा मोहिते या महिलेला ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रतिभा मोहिते या आपल्या माहेरी थेऊर येथील आईवडिलांकडे राहण्यासाठी आल्या होत्या. त्यांना I V एफद्वारे दोन महिन्यांपूर्वी जुळे मुले झाली. मुले जन्माला आल्यापासून दोनही मुले वारंवार आजारी पडत होती. त्यामुळे प्रतिभा मोहिते ह्या तणावात होत्या, नैराश्याच्या छायेत असायच्या आणि म्हणूनच त्या नेहमी गप्प गप्प असायच्या आणि ताणतणावात दिसायच्या, असं प्रथम दर्शनी उपस्थित असलेल्या नागरिकांनी सांगितलेलं आहे. तर मंगळवारी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास प्रतिभा मोहिते या वारंवार मुले आजारी पडत असल्याने सकाळी घराच्या टेरेस असलेल्या प्लास्टिक एक हजार लिटर पाण्याच्या टाकीजवळ गेल्या व त्यांनी आपल्या दोनही जुळ्या मुलांना स्टूलवरती उभे राहून पाण्याच्या टाकीत टाकले व स्वतःही पाण्याच्या टाकीत उडी मारली. दरम्यान टाकीचे तोंड लहान असल्याने व पाणी जास्त असल्याने टाकीच्या आत प्रतिभा मोहिते या पाण्यात बुडाला नाही. दोन तीन वेळेस टाकीतून डोकेवरती आल्याने समोर राहणाऱ्या एका व्यक्तीने टेरेसवरून ही घटना पाहिली व त्यांच्या घरी सदरची घटना कळवली. मुलीच्या घरच्यांनी टेरेसवर जाऊन पाहणी केली असता दोनही मुले बुडालेल्या अवस्थेत आढळून आली. मुलांना नागरिकांच्या मदतीने वानवडी येथील कमांड हॉस्पिटलमध्ये रुग्णालयात दाखल केले. मात्र दोघांचाही उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच मुलांची आई प्रतिभा हेमंत कुमार मोहिते हिला ताब्यात घेतले असून पुढील तपास देखील सुरू आहे. तर अतिशय धक्कादायक घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहत रहा. धन्यवाद.